मालमत्ताधारकाने महापालिकेला वर्षागणिक किती मालमत्ता कर भरला आहे, मालमत्ता करामध्ये कोणकोणत्या गोष्टी अंतर्भूत आहेत, यासारखी इत्यंभूत माहिती आता पनवेलमधील मालमत्ताधारकांना लवकरच मोबाईलच्या एका क्लिकवर मिळणार आहे. पनवेल महापालिकेतील मालमत्ता कर विभागातील अधिकारी एक सॉफ्टवेअर तयार करून त्या माध्यमातून नागरिकांना आपल्या मालमत्ता कर किती भरला गेला आहे याबाबतचे ई पासबुक मोबाईलमध्येच देणार आहेत. याची घोषणा लवकरच महापालिकेचे आयुक्त मंगेश चितळे करणार आहेत, अशी माहिती उपायुक्त स्वरूप खरगे यांनी दिली. आधुनिकतेची कास धरून नवीन विकसित तंत्रज्ञानाचा वापर करत पनवेल महापालिका ही ज्याप्रमाणे बँकेमध्ये आपले पासबुक मिळते, त्याचप्रकारे मालमत्ता धारकांना ई पासबुकच्या माध्यमातून मालमत्ता कराचे विवरण मोबाईलच्या एका क्लिकवर उपलब्ध करून देणार आहे. यामुळे मालमत्ताधारकांचा वेळ आणि खर्चाची बचतही होणार आहे. त्यांना वारंवार महापालिकेत येऊन मालमत्तेच्या कराविषयी माहिती घेण्यासाठी हेलपाटे मारावे लागणार नाहीत.